महाराष्ट्रात आदर्श गाव आहे, डिजिटल गाव आहे, स्वच्छ गाव आहे, तंटामुक्त गाव आहे. पण आपण ओळख करून घेणार आहोत आज एका अनोख्या गावाची. हे गाव आहे संविधानाचं गाव. पुणे जिल्ह्यातलं laveri हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आणि शिवकालीन वारसा लाभलेलं एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये प्रत्येक घरात संविधानाची प्रत पोहोचलेली आहे. इथला प्रत्येक माणूस आज संविधानाबद्दल बोलू शकतो. आपल्या लोकशाहीचा डोलारा ज्या संविधानावर अवलंबून आहे त्या संविधानाच्या जागरणाचं काम या गावानं सुरू केलं आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष.
भोर तालुक्यातल्या laveri या गावात अशा प्रकारे दररोज संविधानाची उद्देश पत्रिका वाचली जाते. आदर्श गाव, तंटामुक्त गाव, साक्षर गाव अशा गावांच्या ओळखी आता नव्या नाहीत. मात्र भोर तालुक्यातल्या laveri या गावानं नवा आदर्श घालून दिलाय. laveri हे गाव देशातलं पहिलं संविधान साक्षर गाव झालंय. पासष्ट उंबरट्यांचं आणि तीनशे पन्नास लोकवस्तीच्या या गावात मोठ्या प्रयत्नानं ही ओळख निर्माण केली आहे.
ग्रामीण भागातल्या लोकांना भारतीय राज्यघटनेचं महत्त्व कळावं, त्यांच्या जीवनाशी राज्यघटनेचा जो काही संबंध आहे हा त्यांच्यापर्यंत पोहोचावा म्हणून हा उपक्रम या गावात राबवला.
या सरनाम्याच्या वाचनापासून ते घटनेचं वाचन करण्यापर्यंत विद्यार्थ्यांना, तरुणांना, ग्रामस्थांना, ज्येष्ठ नागरिकांना हे प्रवृत्त करायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
लव्हेरीतला प्रत्येक व्यक्ती आज संविधानाविषयी भरभरून बोलताना दिसतो.
सर्वांना समान हक्क मिळवून दिलेला आहे, पण तो हक्क महिलेला मिळालेला नाही. तो हक्क मला या संविधानातून मिळालेला आहे. हाच हक्क सगळ्या महिलांना मिळावा अशी मी सर्वांपर्यंत माझी विनंती जावी.
शंभर टक्के आमचं गाव त्या संविधानाचा अभ्यास केला पाहिजे आणि त्या पद्धतीने गावातल्या सर्व मूलभूत गरजा ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
संविधान साक्षर गाव करण्यासाठी फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार मंडळ, बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र म्हणजेच बार्टी यांचा महत्त्वाचा वाटा आहे. लव्हेरीपासून प्रेरणा घेऊन इतरही गावं आपलं गाव संविधान साक्षर करतील हे नक्की. Sarang Shete, I B N Lokmat, Bhor.
संविधान साक्षरतेची चळवळ रुजवण्यासाठी आणखीन एका संघटनेची खूप मदत झाली आहे. ती संघटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण आणि संशोधन संस्था पुणे, म्हणजेच बार्टी. या बार्टीच्या सुनंदाताई आपल्यासोबत आहेत. ताई, नेमकी तुम्ही या गावात नेमकं काम कसं सुरू केलं, काय अडचणी आल्या तुम्हाला, लोकांचा प्रतिसाद हो कसा होता, नेमका
या गावा भोर तालुक्यामध्ये जेव्हा साहित्य संमेलन झालं दोन दिवसाचं, त्यावेळेस उत्तम कांबळेंनी आम्हाला ही संकल्पना सांगितली की जर संविधान साक्षर आपण गाव जर करायचं म्हणजे तुम्ही करू शकता, संविधान साक्षर हे गाव आपण एखादं तालुक्यातलं गाव निवडून तुम्ही करू शकता. या गावात वातावरण निर्मिती करण्यासाठी फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळाच्या कार्यकर्त्यांना एक महिना येऊन इथं वातावरण निर्मिती करावी लागली आणि लोकांना संविधानाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व इथं लोकांना पटवून दिलं आणि त्यानंतर लोक तयार झाली इथं.
कसा प्रतिसाद होता लोकांचा जेव्हा तुम्ही सुरुवातीला काम सुरू केलं?
आम्ही इथं जेव्हा आलो तेव्हा तरुण मंडळ वर्गा तरुण मंडळांना आम्ही एकत्र केलं आणि सांगितलं की आपल्याला जे जगण्याचे अधिकार आहेत, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व, हे जे संविधानात म्हणजे नय संविधान ज्या नैतिक मूल्यांवर आधारित आहे हे नैतिक मूल्यांची जाणीव आम्ही त्यांच्यात प्रबळ केली. संतांचे विचार सांगितले की आणि संविधानाचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे, दैनंदिन जीवनाशी, हे त्यांना पटवून दिलं. आणि मग तरुण वर्गातून असं आलं की हा उपक्रम आम्ही आमच्या गावात, तुम्ही आमच्या गावात घ्या, लोकांना आपण याच्यात या संविधान जागृती करू, असं लोकांच्यातून मत त्यांनी व्यक्त केलं आमच्याबद्दल, आमच्याजवळ, आणि मग आम्ही सुरुवात केली.
महिलांमध्ये नेमकं तुम्हाला काय परिवर्तन दिसलं, काय जाग?
महिला महिलांमध्ये परिवर्तन म्हणजे की इथून पुढे महिलांनी वसाच उचललाय की आमच्या गावात महिलांमध्ये जे अंधश्रद्धेचं प्रमाण असेल हे आम्ही निश्चितच कमी करू आणि संविधानाची अंमलबजावणी करू, महिलांना जे अधिकार आहेत ते आम्ही समजून घेऊ, आम्ही आमच्या मुलींना शिकवू, असं त्यांनी स्वतः मनापासून त्यांनी ते स्वीकारलेलं आहे.
गेली तीन चार महिने सुनंदाताई या गावात प्रयत्न करतायत, महिलांमध्ये, मुलांमध्ये, तरुणांमध्ये संविधानाची जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करणार. त्या संविधानामध्ये सांगितलेली जी तत्व आहेत, समते, स्वातंत्र्य, बंधुता, ही तत्व प्रत्यक्ष आचरणात आणण्यासाठी, त्यांच्यामध्ये बिंबवण्यासाठी सुनंदाताई गेली तीन महिने अथक प्रयत्न करतात. खरं म्हणजे अशा ज्या कार्यकर्त्या आहेत, अशा ज्या समता दूत आहेत, या समता दूत आणि या कार्यकर्त्यांमुळे, त्यांच्या कामांमुळेच गावामध्ये खरी समता प्रस्थापित होऊ शकते. संविधान साक्षरतेची चळवळ laveri गावात सुरू झाली आणि सगळ्यात मोठं परिवर्तन झालं ते इथल्या महिला मंडळींमध्ये, त्यांच्या विचारांमध्ये. संविधानातलं न्याय, समता, बंधुता हे जे तत्व आहे त्याची अंमलबजावणी करण्याचा विडा या आता महिलांनी आपल्या गावात उचलला आहे. ह्या सगळी महिला मंडळी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी आता बोलूया. मला सांग, ही जेव्हा ही जेव्हा चळवळ सुरू झाली त्यावेळेस नेमकं तुझ्यात काय परिवर्तन झालं, तुला काय वाटलं?
संविधानामध्ये सर्व आम गावात जेव्हा आले फुले शाहू आंबेडकर समाजाचे अध्यक्ष आले तेव्हा आम्हा माहीत नव्हतं संविधान म्हणजे नक्की काय आहे व त्यांनी जे समजून सांगितलं त्याच्यानंतरनी स्त्रियांचे अधिकार, मुलींसाठी शिक्षणाचा शिक्षणासाठी मिळणाऱ्या संधी व स्त्रियांना समान संधी मिळालीच पाहिजे व स सर्व सर्वांसाठी मतदानाचा अधिकार दिलेला आहे सर्वांना.
तुला माहिती होतं संविधान म्हणजे काय?
नाही.
कशी माहिती झाली तुला?
ते लोक आहेत ना इथं गावात आले ना, त्यांनी शिकवलं आम्हाला.
काय शिकलीस तू?
संविधान म्हणजे काय, कसंही करायचं संविधानाचं.
ते तुम्हाला माहिती होतं का संविधानाबद्दल?
नाही माहिती.
काय काय परिवर्तन झालं तुमच्यामध्ये?
महिलांना हक्क पाहिजे. बारा तासाचे आठ तास केले आंबेडकरांनी, पी एफ झाला, रिझर्व्ह बँका झाला, गरोदर बायकांना रजा दिल्या, त्यांच्या रजा वाढवल्या.
संविधानामुळे आपल्याला केवळ नुसतं जगण्याचीच हमी नाही दिली, पण सन्मानाने जगण्याची हमी दिली आपल्याला. परत स्त्री भ्रूण हत्या ते बंद झाले. परत त्याच्यावर मुलींना शिक्षण, मुलांना मुलींना घराबाहेर काढले गेले, म्हणजे शिक्षणासाठी प्रवृत्त केलं. मुलींना शिक्षण नव्हते त्यावेळेस. संविधानामुळे शिक्षणाला मुलींना भो म्हणजे भरपूर प्राधान्य दिले शिक्षणात.
संविधानाने आमच्या इथं जागृती केली. खूप मुलांना, स्त्रियांना, पुरुषांना सगळ्यांना सुविधा झाली इथं आमच्या गावात. त्यामुळं सगळे सुरक्षित आहेत. चांगले वाचन बिचन, मुलं बिलं सगळी व्यवस्थित वाचतात. आमचं गाव साक्षर झालं आहे.
laveri गावच्या ग्रामपंचायत सदस्य मालुसरे ताई पण आपल्यासोबत आहेत.
मी आज या संविधान laveri गावची सदस्य या संविधानामुळे झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की स्त्रियांना समान हक्क आहे, पण तो हक्क अजूनपर्यंत मला नव्हता. मी रो रोज एक बातमी ऐकायची, रोज मरून जिवंत व्हायची. पण आज ज्ञानोबा गोने ते माझे गुरुच आहेत असं मी मानते. त्यांनी हे संविधान माझ्यापर्यंत आणलं आणि मी नव्याने जगायला सुरुवात केली.
संविधानाचं गाव असलेल्या लव्हेरीत इथली जी तरुण मंडळी आहे, विद्यार्थी आहेत, काही मुलं पण आहेत, हे बोलण्यासाठी उत्सुक आहेत. पण मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे आपल्या संविधानाविषयीच्या. त्यांना किती माहिती आहेत, काय नेमकी अचूक उत्तरं ते देतात हे आपण जाणून घेऊया. माझा पहिला प्रश्न आहे की घटना समितीचे आपले अध्यक्ष कोण आहेत?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
अचूक उत्तर दिलं यांनी, घटना समितीचे अध्यक्ष. आता दुसरा एक प्रश्न आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
यांनी पण अचूक उत्तर दिलंय. घटना नेहमी आपल्याला एक संभ्रम असतो, घटना समिती म्हणजे काय, मसुदा समिती म्हणजे काय. गेली तीन महिन्याची जी मशागत आहे ती आपल्याला या दोन्ही उत्तरातून दिसले. या दोघांनी त्याची अचूक उत्तरं दिलेली आहेत. मला सांग, आता राज्यघटनेत आपले कलम किती आहेत?
राज्यघटनेत तीनशे पंच्याण्णव कलम आहेत.
तीनशे पंच्याण्णव, हे पण अचूक उत्तर यांनी दिलं आहे. दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्या जी राज्यघटनेची आहे चतुसूत्री आहे ती काय आहे?
स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणि सर्वांना समान न्याय.
स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सगळ्यांना समान न्याय या चार चतुसूत्रीवरच आपल्या सगळ्या लोकशाहीचा डोलारा अवलंबून आहे. मला सांग, दुसरा प्रश्न माझा, आपली घटना अंमलात केव्हा आली?
आपली घटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास घटना अंमलात आली आणि भारत खऱ्या अर्थानं लोकशाही राज्य झालं.
आपल्या लोकसभे आपल्या संसदेची सभागृह किती आहेत?
आपल्या लोकसभा संसदेची दोन सभागृह आहेत, एक लोकसभा आणि राज्यसभा.
संसदेची दोन सभागृह, लोकसभा, राज्यसभा, यांनी पण सगळ्यांनी अचूक उत्तरं दिलेली आहेत. आपल्या राज्यघटनेची अनेक वैशिष्ट्ये आहेत, तर या राज्यघटनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे?
संपूर्ण जगातील सर्वात मोठी आणि लिखित स्वरूपाची राज्यघटना म्हणून भारतीय राज्यघटना आहे.
भा भारतीय राज्यघटना ही जगातली सगळ्यात मोठी राज्यघटना आहे आणि ती लिखित राज्यघटना आहे. आणि ब्रिटनची, इंग्लंडची जी राज्यघटना आहे ती अलिखित राज्यघटना म्हणून ओळखली जाते. माझे मी सहा सात प्रश्न या सगळ्या मुलांना विचारले, या सर्व प्रश्नांची उत्तरं या मुलांनी अचूक दिली आहे. गेली तीन चार महिने इथलं जे कार्यकर्ते आहेत, इथलं जे मंडळ आहेत, गावामध्ये जी जागृती निर्माण करतंय, जी मशागत करतंय, साक्षरतेचं संविधान काम करतंय, त्याचाच परिणाम म्हणजे या मुलांमध्ये आहे. असे प्रश्नोत्तरं फार कमी होत असतील, पण या मुलांनी या सर्व प्रश्नांचं अचूक उत्तर दिलेलं आहे. या सगळ्यांसाठी मला वाटतं आपण या सगळ्यांचं टाळ्या वाजवून पुन्हा स्वागत करूया. माझ्यासोबत एक चिमुकली पण आहे, ज्ञानेश्वरी, नावच तिचं गोड आहे, ती तिसऱ्या वर्गात शिकतीये. ज्ञानेश्वरी, मला सांग, राज्यघटनेबद्दल काय तुला माहिती आहे आणि तुझ्या शाळेत काय केलं जातं?
माझ्या शाळेत राष्ट्रगीताच्या अगोदर संवि संविधान वाचले जाते.
अजून काय होतं? दररोज संविधान वाचलं जातं?
हा, हो.
ज्ञानेश्वरी तिसरीत आहे आणि तिच्या शाळेत दररोज संविधानाच्या उद्देशपत्रिकेचं वाचन केलं जातं. laveri गावात गावकऱ्यांना एकत्र करण्यासाठी एक उपक्रम राबवण्यात आला. तो उपक्रम होता घराघरात संविधान. पासष्ट घरांचं हे गाव आहे. इथल्या गावातल्या प्रत्येक घरात एक संविधानाची प्रत देण्यात आलेली आहे. संविधानातली जी उद्देशपत्रिका आहे ती उद्देशपत्रिका घरात लावण्यात आलेली आहे. आपण मालुसरे कुटुंबियांच्या घरी आहोत आणि त्या घरी आपण पाहू शकतो जे मुख्य दार आहे त्या दाराच्या दोन्ही बाजूला संविधानाची उद्देशपत्रिका लावलेली आहे आणि या घरातल्या ज्या कारभारणी आहेत त्या आपल्यासोबत आहेत. ताई, ही केव्हा उद्देशपत्रिका तुमच्या घरात आली? घरात नेहमी वेगवेगळे फोटो लावले जातात, वेगवेगळ्या पेंटिंग्स लावले जातात, अशा गोष्टी लावल्या जातात, पण इथे अनोखं असं गाव आहे की तुमच्या घरात संविधानाची संविधानाची उद्देशपत्रिका लावलेली आहे. केव्हा नेमकी ही उद्देशपत्रिका लावली आणि त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं नेमकं?
दोन महिने झाले लावलेली आहे पत्रिका. ती लावल्यामुळे आम्हाला हळूहळू कळायला लागलं की संविधान म्हणजे काय. संविधान अशी एक भूमिका आहे की महिलांना जे बाहेर पडता येत नव्हतं ते आता आतमध्ये आतमध्ये न राहता बाहेर पडून महिला सुशिक्षित वातावरणात जगायला लागल्यात.
ताई, मला सांगा, ही जेव्हा उद्देशपत्रिका लावली, हे जेव्हा चळवळ सुरू झाली, कसं बदललं घरातलं वातावरण? तुमच्यामध्ये तुम्हाला बोलायला प्रेरणा मिळाली, नेमकं झालं काय, कुटुंबात काय बदल झाला?
संविधानामुळे ह्या गावामध्ये खूप सुशिक्षित गाव झालेलं आहे आणि प्रत्येक घरामध्ये या संविधान पुस्तक वाचलं जातं. या महिला एवढ्या शिक्षित होत्या की रोडनी जाताना सुद्धा त्या खाली बघत होत्या, पण आज बघते एवढ्या अभिमानाने त्या चालतात की म्हणजे त्यांच्यावर कुठलं संकट आलं तरी ते स्वतः कव्हर करणारे आहेत. आणि आज लहान मुलं सुद्धा एवढी घाबरत होती, कॉलेजला जाणाऱ्या मुली सुद्धा त्या कॉलेज करायला या गावामध्ये घाबरत होत्या, पण आज त्याच मुली या संविधानाविषयी एवढ्या म्हणजे भाषण करतात की म्हणजे त्या संविधानामुळे या गावामध्ये एवढे चैतन्य आलेले आहे की खूपच लोक सुखाने एवढे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एवढं सुख आहे की ते बो म्हणजे शब्दात बोलणं अशक्यच आहे.
संविधानामुळे मुली म्हणजे धाडशी झाल्यात आणि संविधान हे म्हणजे घरात पाहिजे. जसे ग्रंथ असतात आपल्या घरात ज्ञानेश्वरी, दासबोध, तसं हा ग्र संविधान म्हणजे हा ग्रंथच आहे आणि ते म्हणजे क म्हणजे संविधान हे कळलंच पाहिजे, प्रत्येक महिलांपर्यंत हे पोचलं पाहिजे आणि प्रत्येक महिलांपर्यंत हे पोचवण्याचा वसा आम्ही घेतलेला आहे.
मुलांची नेमकी काय प्रतिक्रिया होती?
मुलं हळूहळू पुढे पुढे जाण्याचा म्हणजे पुढे जाण्याचं त्यांचं ध्येय वाढलेलं आहे. मुलांना हे आलेलं आहे की आपण पुढं जा गेलं पाहिजे, शिक्षणात पुढं झालं पाहिजे, शिक्षण वाढवलं पाहिजे.
laveri गावात संविधान साक्षरता या अभिनव उपक्रमाची सुरुवात केली फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ भोर यांनी. या मंडळाचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. डॉक्टर रोहिदास जाधव आहेत, जे डोंबिवलीला प्राध्यापक आहेत, पण सुट्टीमध्ये इथे येतात आणि या गावात जागृती निर्माण करण्याचं काम करतात. या संविधान साक्षरता उपक्रमाची जी पुढाकार आहे त्याच्यासाठी तो जाधव साहेबांनी सरांनी घेतलाय. आपण त्यांच्याशी आता बोलूया. सर, ही नेमकी सुरुवात या अभिनव उपक्रमाची नेमकी झाली कशी सुरुवात ही?
गेल्या अनेक वर्षांपासून भोरमध्ये फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ हे प्रबोधनाचे कार्यक्रम राबवत आलेले आहे. गेल्या सोळा एप्रिलला बाबासाहेब आंबेडकर विचार संमेलनाची सुरुवात आम्ही केली आणि त्याच्यामध्ये भारतीय राज्यघटना ही एक थीम ठेवली होती. केवळ भाषण देऊन आणि सभा गाजवून त्याच्यामध्ये काय आउटपुट आपल्याला काय मिळत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं संविधानाला अनुरूप असं एक काम आमच्याकडून व्हायला पाहिजे अशी एक भूमिका मांडत असताना मग ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांच्याबरोबर चर्चा संवाद करत असताना अशी एक कल्पना मनात आली की खरं तर या संविधानाला महत्त्वाची भूमिका बजावणारं असं एक संविधान साक्षर गाव असलं पाहिजे आणि ती भूमिका मग मांडल्यानंतर गेल्या तीन चार महिन्यांपासून संविधान साक्षरतेबाबतचे वर्ग खऱ्या अर्थाने या गावामध्ये आम्ही घ्यायला सुरुवात केली.
प्रत्येक राष्ट्रपुरुषाला त्याच्या त्याच्या जातीच्या कोंदणामध्ये अडकवून ठेवलं आहे आणि हे त्याच्यातून बाहेर आलं पाहिजे. त्यांचे विचार समाजाप्रती कसे आहेत हे सगळ्यांना समजलं पाहिजे. म्हणून त्यांच्या विचार प्रसाराचं काम हे मंडळाने हाती घेतलं होतं आणि त्याला जवळपास सात एक वर्ष झाली. आम्ही पूर्वी आणि आतासुद्धा प्रत्येक गावोगाव जाऊन ह्या निमित्ताने प्रबोधन करतो आणि त्यांची काम करण्याची भूमिका म्हणजे या राष्ट्रपुरुषांची काम करण्याची भूमिका ही जातीच्या पलीकडे जाऊन कशी आहे ती समजावून सांगत असतो.
आपण पाहिलं असेल की जग आधुनिक आधुनिक दुनियेकडे वाटचाल करत आहे आणि आपल्या याच ठिकाणी पिढीकडे आपण पाहिलं नवीन तर बऱ्याच ठिकाणी ते म्हणजे रूढी परंपरा याच्याकडे सुद्धा वाटले चाललेले दिसतात. तर हे कुठेतरी कमी होऊन आपला तरुण आधुनिकतेकडे वळावा आणि त्यांना चांगल्याच ठिकाणी मार्गदर्शन मिळावं ही आपल्या म- मंडळाची भूमिका राहिलेली आहे.
आजपर्यंत संविधानाबाबत अशी चर्चा होती किंवा असा समाजामध्ये समज होता की ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आणि ते ठराविक समाजापुरतं आहे, त्याच्यामध्ये राखीव जागा आहेत, असा जो समज होता हा समज जनमानसातला कमी व्हावा आणि खरं संविधान काय आहे त्याच्यामध्ये हे समजावण्याचा एक प्रयत्न छोटासा laveri गावापासून केला आहे. उद्या अपेक्षा आहे आम्हाला, आशा वाटते की हा laveri गावाचा प्रयत्न आसपासच्या गावामध्ये जाईल, भोर तालुक्यामध्ये जाईल आणि हे लोन भारतामध्ये सगळीकडे पोहोचवतील.
लव्हेरीतल्या संविधान साक्षर चळवळीनं इथल्या शेतकऱ्यांनाही एक नवं भान दिलंय, बोलण्याचं बळ दिलंय, त्यांनाही आपलं मत काहीतरी मांडायचं आहे.
संविधान <clears throat> जी कारवाई आहे ती काटेकोरपणे जर झाली तर देशभरात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्या निश्चित रोखल्या जातील आणि जो काय संविधानामध्ये जो समानतेचा दर्जा दिलेला आहे त्याला योग्य तऱ्हेने न्याय मिळेल असं मला वाटतं.
संविधानाची अंमलबजावणी झाली असती तर शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या असता, असं असं यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
मला बी असंच वाटतं की जर संविधानाची जर कायद्याची फार म्हणजे बराबर जर हे केली असती तर ही आतापर्यंत शेतकऱ्यावरती एवढी म्हणजे म्हणजे फास लावून घ्यायची पाळी आली नसती. आणि ह्याच्यासाठी जेणेकरून शनी की कसं की लोकांपर्यंत याचा मार्ग मोकळा करायला पाहिजे, सरकारने सुद्धा त्यांना त्याच्या सुविधा दिल्या पाहिजेत.
संविधानाची नीट अंमलबजावणी झाली असती, समानताच्या समानतेच्या तत्वाची अंमलबजावणी झाली असती, शेतकऱ्यांवर ही वेळ आली नसती, असं इथल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे आणि हेच या चळवळीचं मला वाटतं यश आहे.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोण एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद, जय भारत.